नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. एका कैरीपासून आज आपण चटपटीत अशी आमपोळी तयार करणार आहोत. आंब्याची पोळी ही इतकी चटपटीत आणि खरं टेस्टी खूप लागते आणि ही कैरीची आंबोळी आपण 6 ते 7 महिने स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. आंब्याचा सीझन गेल्यावरती सुद्धा आपण ह्या चटपटीत पोळीचा आनंद घेऊ शकतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी 2 कैऱ्या वापरणार नाही आहे, एकच कैरी इथे मी वापरणार आहे. इथे माझ्याकडे जी कैरी आहे ती खूप मोठी साईजची आहे, खूप मोठ्या साईजची ही कैरी आहे, त्यामुळे मी एकच वापरणार आहे. तुमच्याकडे जर छोट्या छोट्या कैऱ्या असतील तर तुम्ही 2 वापरल्यात तरीही चालतील. आता हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून पुसून याचे बारीक बारीक पीस तयार करून घ्यायचे आहेत. सोलून घ्यायचे आपल्याला कैरी. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक फोडी तयार करून घ्यायचे आहेत. कैरीच्या फोड्या थोड्याशा पिवळट जरी वाटल्या ना तरी ही कच्ची कैरी आहे. आपण पिकलेल्या आंब्याचा इथं वापर केलेला नाही, कच्च्या कैरीचाच वापर करायचा आहे. त्यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे. ह्या फोडी आपल्याला कुकरमध्ये घालायच्या आहेत आणि त्याचबरोबर इथे मी दालचिनीचा एक तुकडा घातलेला आहे आणि इथे मी 7 ते 8 काळी मिरी घातलेली आहे. त्यामुळे याचा फ्लेवर मात्र खूप मस्त येतो. आणि अगदी आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. एक वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला 3 शिट्याच्या करून घ्यायच्या आहेत. तर 3 शिट्या इथे झालेल्या आहेत आपल्या. आणि थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला अशा ह्या उलतानाने असं हे थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे मॅशर जरी असेल ना तर तुम्ही ह्याच्यातून मॅश केलं तरीही चालेल. तर इथे पाणी आपल्याला अगदीच कमी झालेलं आहे, मी थोडंसं पाणी आणखीन घातलेलं आहे आणि त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि चाळणीने आपण ह्याला चाळून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यात चाळण ठेवायची आहे. चाळणीने आपण याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो मसाले घातले होते, काळी मिरी, दालचिनी घातली होती किंवा ह्या आंब्याच्या फोडी जरी असतील बारीक बारीक राहिलेल्या किंवा धागे जरी असतील ना तरी ते सहज बाजूला होतात. तुम्ही पाहू शकताय बघा, जे उरलेले आपले जे धागे असतात ते बघा आंब्याचे, ते धागेसुद्धा सहज बाजूला होतात आणि त्यामध्ये आपण काही मसाले घातले होते ते सुद्धा आपण बाजूला काढता येतात. तर सगळा पल्प मी इथे कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आता कढई आपली गॅसवरती ठेवायची आहे. त्यानंतर गॅस मिडियम करून आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आता इथे मी 4 चमचे साखर घातलेली आहे, त्याचबरोबर काळं मीठ आणि साधं मीठसुद्धा इथे मी वापरलेलं आहे. त्यामुळे ही कैरीची पोळी ना मस्त एकदम चटपटीत तयार होते आणि खायलासुद्धा एकदम मस्त लागते. आता लो फ्लेमवरती आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं ढवळत राहायचं आहे. मिश्रण थोडं घट्ट होऊ लागलं की थोडीशी शाईन येते ह्याला.
त्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि आणखीन आपल्याला थोडं घट्टपणा हवा आहे. तर तुम्ही ते बघू शकता 2-3 मिनटं आपली इथं झालेली आहेत. तर हे बऱ्यापैकी आता घट्ट झालेलं आहे, याच्यावरती शाईनसुद्धा आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तेल लावलेल्या ताटामध्ये हे पसरून घ्यायचं आहे. आधीच आपल्याला थोडं ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे मिश्रण गरम असतानाच असं पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पातळ हवं असेल, आमपोळी जर हवी असेल ना, एकदम पापडासारखी जर हवी असेल तर तुम्ही हे छान पातळ पसरू शकता. पण मला थोडीशी जाड आवडते, त्यामुळे मी ही थोडंसं जाडसर करणार आहे. तुम्हाला पातळ किंवा जाड जशा पद्धतीची हवी असेल ना त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण थापून घेऊ शकताय. बघा, ताटातलं मिश्रण मी 2 दिवस छान सुकून घेतलेलं आहे. तर ऊन नाही आहे माझ्याकडे, तर मी इथे पंख्याखाली सुकून घेतलेलं आहे. पंख्याखालीसुद्धा छान सुकलेलं आहे. आता तिसऱ्या दिवशी मी हे काढून बघणार आहे आणि मस्तपैकी एकदम हे काढल्या गेलेले बघा. वाव, तुम्ही बघू शकताय बघा, अजिबातही कुठे चिकटलेलं नाही आहे आणि ही आमपोळी आपली इथेही तयार झालेली आहे. थोडीशी जाडसरच केली आहे मी, ह्याच्या मी फोडी तयार करून घेणार आहे. त्यामुळे आपण चटपटीत अशा या फोडी कधीही खाऊ शकतो. कापताना सुरीला थोडंसं तेल लावायचं आहे, त्यामुळे ते सुरीला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर रोल तयार करायचा असेल तर तुम्ही हे मोठे साईजमध्ये सुद्धा कट करून याचे रोल तयार करू शकता. आंब्यापासून या आधीसुद्धा मी खूप व्हिडिओ शेअर केलेले आहेत तुमच्याबरोबर, जसं की आंब्याचा शिरा, आंब्यापासून लाडू तयार केलेले आहेत, आंब्याचा आईस्क्रीम. या सगळ्या रेसिपी तुम्हाला जर पाहायच्या असतील तर चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर अशा पद्धतीने मी ह्या छोट्या छोट्या आंब्याच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर रोल करायचा असेल तर तुम्ही रोलसुद्धा करू शकता. आणि ह्या आंब्याच्या वड्या मी 6 ते 7 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. आणि जेव्हा पण तुम्हाला कैरीचं काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली असेल ना, तेव्हा ही आंबपोळी, ही आंब्याची वडी खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला हा कैरीचा पदार्थ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.